Free free free. Khamgaon शहरातील हौशी गायकांचा रंगारंग कार्यक्रम. स्वर्गीय किशोर कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त एक शाम किशोरदा के नाम. दिनांक 4 ऑगस्ट रविवार, वेळ दुपारी 4 पासून रात्री 9 पर्यंत. सर्वांना प्रवेश मोफत. स्थळ हॉटेल पुष्पांजली, नांदुरा रोड, खामगाव.
नवी मुंबई के उरण में यशस्वी शिंदे और धारावी में हिंदुत्व कार्यकर्ता अरविंद वैश्य की नृशंस हत्या के विरोध में आज खामगांव में जोरदार विरोध प्रदर्शन किया गया. इस दौरान हिंदू भाई बहनों ने उपस्थित होकर विरोध प्रदर्शन किया. मांग की गई कि आरोपियों को तुरंत फांसी दी जाए ताकि ऐसी घटनाएं फिर ना हो. इस समय खामगांव के हिंदू संगठन के पदाधिकारी एवं कार्यकर्ता उपस्थित थे. Janopchar news network, Khamgaon.
अंतर्वस्त्र सगळे फाडून जे मारण्यात आलो, हे जे कृती झाली लव जिहादच्या माध्यमातून, त्याचा निषेध व्यक्त करण्याकरिता आज आम्ही समस्त हिंदू समाज, त्याच्यानंतर सर्व हिंदुत्ववादी संघटना व युवा हिंदू प्रतिष्ठान कडून आज कधी बघितलं त्या भारत देशामध्ये हिंदू बहुसंख्याक असून सुद्धा अशा प्रकारच्या कृती तर हे कुठं ना कुठं थांबली पाहिजे आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं निवेदन दिलं. विशेष बाब म्हणजे जितके हिंदुत्ववादी संघटना आहे, जाती पाती पंथ भाषावाद प्रांतवाद सगळं विसरून एकत्रित झाले पाहिजे, हाच आमचा महत्वाचा मुद्दा आहे. जर कधी आपण आज एक नाही झालो तर हा जे छोट्या मोठ्या छुपा जिहाद चालू आहे हा उघड जिहाद व्हायला वेळ लागणार नाही.